सुटला या मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होते फायनलला पात्र? पलीकडे दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाले. वाटलं होतं काय आणि झालं काय? फक्त बैल पाया पाहिजे, साध्य करून दाखवलं का? दोघात लढत झाली. वळवा 3 वळवा. ज्या आदतनं परवा दिवशी या ठिकाणी ओळखीचं मैदान गाजवलं, आज पण त्याने या ठिकाणी साध्य करून दाखवलं का? कारण अशक्य होतं ते शक्य झालं का? द्या बुवा निकाल. वाटत नव्हतं परंतु शक्य झालं का?